नमस्कार, लोकदर्पण मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत. साहेब, पैसे नको आम्हाला, या पैशाचं आम्ही काय करू, आमचं बाळ आम्हाला परत द्या म्हणत शिवन्याच्या आई आणि वडिलांनी वन अधिकारी यांच्या समोर फोडला हंबरडा. पिंपरखेड येथे बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या शिवन्याच्या कुटुंबियांना वनविभागाकडून तत्काळ 10 लक्ष रुपयांचे सानुग्रह अनुदानाचा धनादेश आई वडिलांकडे सुपूर्द करताना उपवनसंरक्षक व सहाय्यक वनसंरक्षकासह उपस्थित सर्वांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्याचे पाहायला मिळाले. पिंपरखेड येथील बिबट्याच्या हल्ल्याच्या घटनास्थळी जुन्नर उपवनसंरक्षक प्रशांत खाडे व सहाय्यक वनसंरक्षक स्मिता राजहंस यांनी, वनपरिक्षेत्र अधिकारी निळकंठ गव्हाणे यांनी भेट देऊन नागरिकांच्या समस्या जाणून बिबटमुक्त होण्यासाठी उपाययोजना याबाबत चर्चा केली. ग्रामस्थांनी बिबटमुक्त करण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी यावेळी उपवनसंरक्षक यांच्याकडे केली असता या भागातील ग्रामपंचायतचे ठराव वरिष्ठ स्तरावर देऊन बिबटमुक्त परिसर करण्यासाठी सर्व प्रयत्न करण्यात येईल असे आश्वासन उपस्थित ग्रामस्थांना देत संबंधित अधिकारी व क्षेत्रीय कर्मचारी यांना उपवनसंरक्षक प्रशांत खाडे यांनी सूचना केल्या. तसेच घटनास्थळी लावलेल्या पिंजऱ्याची पाहणी केली. पिंपरखेड घटनास्थळी एक बिबट जेरबंद झाला असला तरी जोपर्यंत या परिसरातील लोकांना शांततेत राहता येत नाही आणि हा परिसर बिबटमुक्त होत नाही तोपर्यंत बिबट जेरबंद करण्याची कार्यवाही अशीच सुरू राहील असे निर्देश वाईल्ड लाईफ व क्षेत्रीय कर्मचारी यांना देण्यात आल्याचे जुन्नरचे उपवनसंरक्षक खाडे यांनी सांगितले. यावेळी पिंपरखेड गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
त्याला सोडता वरता नाही आलं, चराट होतं ना, मग इथं त्यांनी डायरेक्ट तिकडून घेतलं.
आपण वेगवेगळ्या पद्धतीने ट्रीट करू.
नाही, ॲक्च्युली सर परिस्थिती काय माहिती का, घरापासून शाळेत मुलं अनसेक्युअर तर येतातच, पण मागच्या 1-2 वर्षांमध्ये प्रायमरी स्कूलमध्ये आणि हायस्कूलमध्ये पटांगणा म्हणजे क्रीडांगणावरती बिबट्या खेळताना विद्यार्थी बघतायत.
दिवसा?
हो, जेडपीच्या पण आणि हायस्कूलच्या पण.
किती? सकाळचं का संध्याकाळचं?
साधारणतः 9:30च्या सकाळच्या सुमारास, 9:30च्या सुमारास.
कधीचा विषय आहे?
हा 2 वर्ष किंवा 1.5 वर्षापूर्वीचा विषय असेल.
2 वर्ष
आता एवढ्यात नाही ना त्या एरियामध्ये?
नाही,
पण त्या एरियामध्ये भरपूर आहेत ना.
कंपाऊंड केलंय आम्ही.
तार कंपाऊंड केलंय.
त्याच्या बाजूने दिसतो. आणि गावात आणि दुसरा एक विषय काय होतो, गावातले जे हॉटेल व्यावसायिक वगैरे हे जे काही वेस्टेज अन्न वगैरे राहतं हे गावाच्या बाजूला एका ठिकाणी टाकतात कचरा कुंडीच्या परिसरामध्ये.
तार कंपाऊंडचा बिबट्याला काही फरक
तर 3-4 वेळा आम्हाला असं दिसलंय की तो बिबट्या ते खायला सुद्धा जवळ म्हणजे गावठाणामध्ये येतोय, म्हणजे त्याची डेअरिंग किती असेल?
नाही, तो कचरा काय कसला?
आपले उरलेलं असं अन्न वगैरे.
घरात
घरातलं wastage वगैरे.
हॉटेल घरगुती काही.
हा, असं काय असेल तर.
नाही, ते नॉनव्हेज वगैरे असेल ना त्याच्यात, तर तो येणार. तर तेवढी काळजी आपण घेऊ आणि कचरा व्यवस्थापनाचं पण एक करून घेऊ.
आणि रस्त्याच्या लगतची जी झाडं झुडपं आहेत ना, ती झाडे पण मोठाली झालेली आहेत आणि एकदम बंदिस्त झालेली आहेत. दिवसासुद्धा मुलांना आहे ना तिथून जाता येत नाही, तर ती झाडं काढायची परवानगी पण
नाही, त्याला काही प्रॉब्लेम नाही.
हां.
ते झुडपं आहे, जेसीबी लागेल का लोकांनी?
जेसीबी निघतात पण आहे ना, काही झाडं आहे ना ती मोठाली झालेली जास्त प्रमाणामध्ये.
पण सर, ऍक्च्युली परिस्थिती काय होती माहिती आहे का?
सरपंच सांगतील, तो एरिया पूर्ण क्लिअर करून घ्या दोन्ही साईडने.
आणि पहिलीपासून जी लहान मुलं पायी पायी जातात त्या रस्त्याने.
कारण आमचा याच्या आधीचा अनुभव असा आहे 2-3 वर्षापूर्वीचा, अशा काही गोष्टींमुळे कदाचित एखादं झाड पाडलं तर त्या लोकांवरती गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या दिलेल्या आहेत. त्याचा हा म्हणजे याच्यावरती हा विषय झालेला आहे याच्या बाबतीमध्ये
नाही, नाही, आपलेच लोक आपल्या सोबत.
तक्रारी पण झालेल्या आहेत.
आमच्यावरती कोणी दाखल करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी.
हा, एकमेकांच्या
त्याच्यामुळे तुमचा माणूस सोबत असेल तर-
नाही नाही, तो आता विषय नाही. नाही नाही, आपली लोक सोबत राहतील, आपले गार्ड सोबत राहून ते समक्ष साफ करून घेतील.
आणि जे कोणी झाडं लावतात ना ते चुकीच्या पद्धतीने लावतात. रस्त्याच्या कडेला 3 फुटावरती झाडं लावल्यानंतर ती मोठ्या झाल्यानंतर काढायला अवघड होतात ना, लावायला सोपी आहे.
हे प्लांटेशन कोणाचं आहे?
ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून आहे ना होतंय आणि ग्रामपंचायत त्यांना काही आळा बंधनं टाकते नाही.
ते कसं आहे, ते अशा विचाराने करत असेल की एक दोन मेले तरी स्पेसिंग राहील, पण 3-3 फुटावर.
हा, डांबरी सोडून 3 फुट.
डांबरी सोडून 3.
हा, 3 फुटावरती झाडं लावलेली आहेत.
वर्ष झालं.
थोडंसं अंतर ठेवलं.
आणि झाडं मोठं लिहिल्यानंतर पण दिसत ना.
झाडांचा विषय झाला तो. आता हा समजा ऊस आहे, यात राहतो बिबट्या, झाडाखाली बिबट्या राहत नाही, त्या ऊसात राहतो. याचं काय करायचं? याचं काय करायचं? याच्यावर सोल्युशन पाहिजे.
ठाम काय उपाय करणार आहे याच्यावर?
नाही, तोच विषय आहे की शेड्यूल 1 मध्ये असल्यामुळं आपण त्याला पकडू शकत नाही. आपण स्थानिक पातळीवरती करू शकतो तुमच्या मदतीने, पण ते एका परमिशनसाठी जर नागपूर काटायचं झालं तर मग आपल्याला शक्य नाही ना ते एवढं लांब जाणं.
पण सर, मग शेड्यूल 1 मध्ये तुमचं रानडुक्कर पण येतं, मग काही काही
शेड्यूल 1 मध्ये ना?
नाही, शेड्यूल काढलं त्याला.
समजा
ॲक्च्युअली आहे ना, त्याच्यामध्ये व्हर्मिन म्हणून एक कॅटेगरी येते. व्हर्मिनमध्ये ते माकड,
नाही नाही, सर सर मला काय म्हणायचे, आपल्याला बिबट्याचा उपद्रव आहे.
त्यांना पण
उपद्रव बाकीच्या प्राण्यांचा नाहीये जास्त.
नाही,
आपल्याला बिबट्याचा उपद्रव आहे, त्याच्यावरती प्रतिबंध कसा करायचा?
एक्झॅक्टली, तोच विषय आहे.
की जर रानडुकर जर उपद्रव करतय तर मग हा सुद्धा उपद्रवच आहे ना. तर मग त्याच्यासाठी जर सरकारने जर त्यांना परमिशन दिली काही काही गावांमध्ये की दिलेत अलाउड लोकांना, तर मग त्या टाईपचं जर आपल्याला काहीतरी या बेसवरती सर.
नाही, आता ठीक आहे. आता परिस्थिती काय माहिती का, की आता ही घटना घडल्याच्या नंतर आहे ना, त्यांच्या पद्धतीने त्यांचे पॉईंट ते सेव्ह करण्यासाठी सगळ्या गोष्टी झाल्या आहेत.
बरेचसे
काल मॅडमनी सांगितलं होतं आम्हाला की आम्ही तुम्हाला बिबट्याला मारण्याची परवानगी देते.
नाही नाही, आपल्याला आपला पाहिजे.
काल मॅडमनी ते ऑन रेकॉर्ड सांगितले. तर आता ह्या कालच्या घटनेवरती हा जो काही सगळा मनस्ताप झालेला आहे, याच्यावरती आता पुढचं काय सोल्युशन आहे ते आम्हाला सांगा. मग त्या पद्धतीने मग पुढच्या काही गोष्टी करता येतील.
म्हणजे जे काही त्या कुटुंबात दुःख किंवा ग्रामस्थांची तीव्रता आहे ती अजून झालेली
नाही, नाही, काही विषय नाही.
नाही नाही नाही, नाही. विषय फक्त मार्गी लावण्याचा प्रयत्न करू नका, याच्यावरती ठोस निर्णय पाहिजे काहीतरी.
तुम्ही जो विषय मांडला ना, हाच विषय सगळ्या गावांमध्ये आहे.
आता हा ऊस आहे, बिबट्या राहतो 100% बिबट्या ऊसात राहतो.
ऊसात आहे, ऊसात
बाकी त्याला कुठलीच लपण नाहीये किंवा तो कुठे लपत पण नाहीये, फक्त ऊसातच लपतो. या ऊसाचं काय करायचं सांगा.
कसं आहे, तेच सांगतो तुम्हाला. आता याच्यामध्ये चंद्रपूरला मी असताना त्याचे 4 झोन केले होते. त्याच्या चौथ्या झोनमध्ये जिथं मानवी वस्ती आहे किंवा इंडस्ट्री आहे, त्या इंडस्ट्रीमध्ये वाघ आम्ही ठेवतच नव्हतो.